My name is Roshni Kanodia. I am from Sahyadri Shikshan Seva Mandal College. मुझे यहाँ पे आके बहुत अच्छा लगा कि हमें सनटेक के साथ में काम करने को मिला. अच्छे से क्लीनिंग हुआ यहाँ पे. बहुत यहाँ पे मतलब गार्बेज बहुत सारे थे, पर यहाँ आके हमें बहुत अच्छा लगा. हमारा ये सनटेक के साथ फर्स्ट टाइम है, पर बहुत अच्छा लगा. यूनाइटेड वे ने हमें ये अपॉर्चुनिटी दी कि हम आके यहाँ पे क्लीन अप कर रहे हैं. बहुत अच्छा लगा हमें. Thank you.
विकास मधुकर पाटील, अ, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक, वसई विरार शहर महानगरपालिका, अ, वसई अ, प्रभाग समिती आय विभाग. आपल्या प्रभाग समिती आयमध्ये अ, सुरुची बाग अ, इथे आपला अ, सुरुची बीच असून या बीच क्लीनअपसाठी युनायटेड वे मुंबई व सनटेक फाउंडेशन या सामाजिक संस्थेने बावीस तेवीस या वर्षामध्ये अ, एकूण सहा क्लीनअप ड्राईव्ह घेतले असून या क्लीनअप ड्राईव्हमध्ये अ, प्रत्येक वेळी दोनशे ते अडीचशे आपले स्टुडंट या क्लीनअप ड्राईव्हमध्ये अ, सहभाग घेतला त्यांनी होता. आणि ह्या क्लीनअप ड्राईव्हद्वारे त्यांनी अ, जवळजवळ एक दोन मेट्रिक टन इतका आपण कचरा कलेक्ट केला होता ते वेळेमध्ये. तसेच अ, या संस्थेने बावीस तेवीस या वर्षामध्ये डेली म्हणजे थ्री सिक्स्टी फाय डेज इकडे क्लीनअप ड्राईव्ह घेऊन म्हणजे ह्या बीचवरती असणारे जे काय वेस्ट होते, म्हणजे त्या वेस्टमध्ये फुटवेअर असतील, प्लॅस्टिक बॉटल असतील किंवा इतर काही कचरा असेल, तो कचरा सगळा सॅग्रिगेशन करून अ, तो त्या कचऱ्याचा परत रियूज होऊन रिप्रोडक्ट केलेला आहे. इकडे सनटेक्स आणि युनायटेड वे मुंबई या संस्थेकडे आम्हाला अ, मिळावे ही मी अपेक्षा करतो आणि भविष्यामध्ये अ, असे काय मोठे ड्राईव्ह घ्यायचे असेल त्यावेळेला ह्यांनी आम्हाला सहकार्य करावे ही त्यांना मी.